श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण मकर संक्रांती 2026 या सणाची महत्त्वाची माहिती पाहत आहोत. तर बघा, यंदा मकर संक्रांतीचा सण जो आहे तर तो 14 जानेवारीला बुधवारी साजरा होणार आहे. तर बघा, आता बऱ्याच महिलांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण होत असतात. आपल्याला जर मासिक अडचण आली तर अशा वेळी आपण सुगड पूजन कधी करावे? आता बघा, सुगड पूजन केलेलं आहे, फक्त आपलं ओसायचं राहिलेलं आहे किंवा देवांना ओसा द्यायचा राहिलेला आहे, वाण राहिलेलं आहे, हळदी कुंकू करायचं राहिलेलं आहे आणि अशा वेळी आपल्याला अडचण आली काही कारणास्तव बघा किंवा सुतक पडलं तर अशा वेळी आपण हळदी कुंकू कधी करावं, देवांना कधी ओसावं. त्यासोबतच बघा, गरोदर महिलांनी सुगड किंवा खण जे आपण म्हणतो तर ते पूजावेत का, विडे ओटीत घ्यावेत का, याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर सूर्याचं धनुराशीतून मकर राशीमध्ये संक्रमण जे आहे तर ते 14 जानेवारीला बुधवारी होत आहे. आणि या दिवशी बघा, सूर्य धनुराशीतून मकर राशीमध्ये 3 वाजून 6 मिनिटांनी प्रवेश करणार आहे आणि संक्रांतीचा पुण्यकाल हा जो आहे तर तो दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून ते सायंकाळी 6 वाजून 20 मिनिटांपर्यंत म्हणजे सूर्यास्तापर्यंत असणार आहे. तर ही होती संक्रांतीची माहिती. आता बघा, अशा वेळी म्हणजे आपली अडचण आली किंवा आपली मासिक पाळी आली, आपण सुगड पूजलेले आहेत, तर अशा वेळी तुम्ही बघा नंतर न कोणत्याही रविवारी, मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण हे खण घेऊन देवांना ओसू शकतो. आणि हळदी कुंकाचे कार्यक्रम तर बघा संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत चालत असतात. तर अशा कोणत्याही येणाऱ्या मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण ओसा हा देऊ शकतो किंवा विडे जे आहेत तर ते आपण घेऊ शकतो. ज्यांना मासिक पाळीची अडचण आलेली आहे तर अशा महिलांनी अशा वेळेस बघा मंगळवारी किंवा शुक्रवारी आपले विडे घ्यायचे आहेत आणि देवांना ओसायचं आहे, हळदी कुंकू जे आहे तर ते करायचं आहे. आता बघा, गरोदर महिलांनी सुगड पूजन करावं का, खण पूजावेत का? तर हो, गरोदर महिलांना बघा ज्यांचा सातवा महिना महिलांनी जो सातवा महिना जो आहे तर ज्यांचा सुरू आहे तर अशा महिलांनी खणपूजन जरी केलं तरीही चालेल, जर त्यांना शक्य होत असेल तर अशा वेळीमध्ये बघा, कारण की जसजसे दिवस आपले जवळ येत जातात, 9 महिन्या पूर्ण होण्यापर्यंत बघा आपल्याला उठण्या बसण्याचा त्रास होत असतो, कोणाच्या पायावरती सूज येत असते किंवा उठा बसायला त्रास होतो. अशा वेळी तुम्ही फक्त जे सुगड आहेत तर ते मांडून पूजा केली तरीही चालते किंवा ज्यांना खूपच त्रास होत आहे अशा व्यक्तींनी नुसतं ओवसलं तरी देखील चालतं. पण बघा, ज्यांना म्हणजे सातवा महिना सुरू आहे तर अशा महिलांनी विडे जे आहेत तर ते आपल्या ओटीमध्ये घ्यायचे नाहीत. यावर्षी विडे घ्यायचे तुम्ही ठेवायचे आहेत बघा. तसेच देवासमोर आपण स्वतः ओटीमध्ये घ्यायचे नाहीत. विडे जे असतात तर ते ओटीमध्ये घेतले जातात आणि अशा महिलांची ओटी जी आहे तर ती ऑलरेडी भरलेली असते. त्यामुळे या महिलांनी विडे ओटीत यंदा नाही घेतले तरीही चालणार आहेत, फक्त गरोदर महिलांनी. आणि ज्यांना अडचण आलेली आहे तर अशा महिलांनी बघा हे जे सुगड आहेत तर ते नंतर आणून त्याची विधिवत पूजा करून आपण नंतर मंगळवारी, रविवारी किंवा शुक्रवारी ओवसलं आणि नंतर विडे जरी घेतले तरीही चालणार आहेत. तर अशा पद्धतीनं ही जी पूजा आहे मकर संक्रांतीची तर ती सुवासनी महिला करत असतात. ज्यांना अडचण आली आहे त्यांनी अशा वेळी करा. आणि ज्यांना सुतक पडलेलं आहे तर ते सुतक फिटल्यानंतर बघा, आपल्या गावाकडे म्हणतात सुतक फिटल्यानंतर देवपूजन केलं जातं, तर अशा वेळी आपलं सुतक फिटल्यानंतर आपण ओवसलं किंवा सुगड पूजन केलं तरीही चालणार आहे. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.